आजचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. बौद्ध इतिहासामध्ये या दिवसाला काही विशेष अशा घटना घडलेल्या आहेत, ज्या घटनांमधून एक घटनेविषयी आपण नेहमी ऐकत आलेलो आहोत की ती घटना म्हणजे ज्याला सुरुवातीला इतिहासामध्ये दरोडेखोर म्हणून अशी उपमा दिली जात होती, त्या अंगुलीमालाला तथागतांनी आजच्याच दिवसाला धम्मदीक्षित केलं होतं. अर्थात त्या अंगुलीमालावर त्यांनी विजय मिळवला होता आणि या विजयामुळे धम्माच्या त्या बळाला अजूनही महत्त्व आलं होतं. त्याचं कारण हेच की ज्याला कोणी शस्त्राने जिंकू शकलं नाही, ज्याला कोणीही कुठल्याही इतर बलाने जिंकू शकलं नाही, कुठल्याही चमत्काराने जिंकू शकलं नाही, बलाढ्य असलेल्या त्या पराक्रमी असलेल्या त्या राजाला देखील हे शक्य झालं नव्हतं. परंतु बुद्धाच्या त्या धम्माने, बुद्धाच्या त्या विचाराने क्रूर असलेल्या, निर्दयी असलेल्या, मनामध्ये कुठल्याही प्रकारचा दयाभाव नसलेल्या त्या व्यक्तीला तथागत आपल्या विचाराने जिंकतात, म्हणजेच या धम्माने जिंकतात. हा धम्माचा खूप मोठा विजय होता. म्हणजे धम्माचं सामर्थ्य यामुळे खूप वाढलं होतं. का? कारण की धम्मामुळे म्हणतात की कोणतीही गोष्ट ही शक्य होते. का? कारण की धम्माचे विशेष असे गुण आहेत, विशेष असं असलेलं जे तत्व आहे ते धम्माचं तत्व इतर सर्व बाबींमध्ये खऱ्या अर्थाने एक बदल करणारं, परिवर्तन करणारं पुढे जाऊन ते ठरलं. आणि त्याचं उदाहरण म्हणजे या अंगुलीमालामध्ये झालेलं ते परिवर्तन आहे. एखादी माणसाला जेव्हा सवय लागते तर त्या सवयीपासून स्वतःला परावृत्त करणे किंवा त्यापासून स्वतःला सोडवणे खूप कठीण राहते. एखाद्या गोष्टीची जेव्हा सवय लागलेली राहते तर त्याचा त्याग एवढ्या लवकर माणसाला करता येत नाही किंवा कितीही करण्याचा प्रयत्न केला तरी देखील माणूस करू शकत नाही. या अंगुलीमालाचं सुद्धा म्हणजे तसंच झालं होतं. त्याला हिंसा करण्याची जणू काही ती सवयच लागली होती. हिंसा जणू काही अशा प्रकारे तो करीत होता, म्हणजे लोकांना ठार अशा प्रकारे तो मारित होता की एखादा कसाई असतो तो एखाद्या जनावराला मारतो, प्राण्याला मारतो, त्याच प्रकारे हा अंगुलीमाल सुद्धा लोकांना ठार मारत होता. ही त्याची सवय झाली होती. आणि मारत असतेवेळी कोणाच्याही विषयी म्हणजे थोडाही दयाभाव उत्पन्नच होत नव्हता.
आणि पहा, त्या अशा सवयीला, त्या अशा प्रवृत्तीला एक जे तत्व आहे हे तत्व खऱ्या अर्थाने कारणीभूत ठरतं. ते तत्व होतं भगवान बुद्धाचं. म्हणजे त्यापासून त्याची जी सवय होती ही दूर झाली आणि दूर झाल्यानंतर आता तो चांगल्या मार्गावर आरूढ झाला होता. आणि त्याला कळलं, त्यालाही या गोष्टीची जाण झाली की मला कोणीही पकडू शकलं नाही, मला कोणीही समजावू शकलं नाही, परंतु धम्मामध्ये किती बळ आहे. तथागतांनी मला म्हणजे किती सुंदर पद्धतीने समजावून सांगितलं, मला हा जगण्याचा त्यांनी मार्ग समजावून सांगितला. हा मार्ग खरोखरच किती उत्तम आहे, किती सर्वोत्कृष्ट आहे आणि किती फलदायी आहे हे त्याला कळून आलं. आणि पुढे जाऊन पहा की तो एक अरंत होतो. अरंत झाल्यानंतर काही भिक्षू संघामध्ये चर्चा सुरू होते की याने एवढं मोठं हे पाप केलं तरी देखील हा अरंत झाला, हे कसं काय शक्य? तर तेव्हा भगवान बुद्ध त्या अंगुलीमालाला उद्देशून आणि आपल्या भिक्षू संघांना उद्देशून त्यांना सांगतात की एखादा कर्म राहत आहे, हे कर्म माणूस आपल्या अज्ञानामुळे करत असतो, परंतु जेव्हा त्या कर्माची त्याला जाणीव होते तर तेव्हा त्याने जर असा Sankalp केला, त्याने जर असा दृढ निश्चय केला की माझ्याकडून जे काही झालं होतं हे अजाणतेने झालं होतं, मी जे काही केलं होतं हे अज्ञानाने केलं होतं, परंतु आता मला त्याची जाण झालेली आहे, आता मला खऱ्या अर्थाने त्याचा पश्चाताप झालेला आहे, परंतु यानंतर माझ्याकडून असल्या प्रकारचं जे काही कर्म आहे हे घडणार नाही असा मी Sankalp करतो. आणि तेव्हापासून जर त्याने सुरुवात केली किंवा त्या प्रकारचं त्याने आचरण केलं तर निश्चितच तेही देखील म्हणजे त्याला योग्य दिशेकडे घेऊन जाण्यासाठी महत्त्वाचं ठरू शकते. आणि या अंगुलीमालाचं सुद्धा तसंच झालेलं आहे. पहा आता हा अंगुलीमाल जेव्हा दीक्षित होतो, भिक्षू बनतो, काषाय वस्त्र तो धारण करतो आणि त्यानंतर श्रावस्ती नगरामध्ये आपलं पात्र घेऊन तो चारिका करण्यासाठी जातो. तर त्यावेळी सुरुवातीला लोकांनी त्याला पाहून दगडे मारली, त्याला रक्तबंबाळ केलं, त्याचं भिक्षापात्रही फोडून टाकलं. नंतर तो त्याच अशा स्थितीमध्ये जेव्हा बुद्धांकडे आला तर त्यावेळी बुद्धांना त्यांनी सांगितलं की अशा अशा प्रकारे झालं, मी तर चारिकेला गेलो होतो, परंतु माझ्यावर लोकांनी हल्लाच केला. तर तेव्हा भगवान बुद्धांनी त्याला सांगितलं की अंगुलीमाला, हे सर्व तुझ्याच कर्माचा परिणाम आहे. आधी तू काय केलं, ठीक आहे, लोकांनी तर म्हणजे केवळ दगड मारले, परंतु तू तर लोकांना उद्ध्वस्त केलं होतं, ठार मारलं होतं, म्हणून तुला काही गोष्टी सहन कराव्याच लागणार आहेत.
मग अशा प्रकारे अंगुलीमाल स्वतःवर काय मिळवतो, तो विजयच मिळवतो. म्हणजे स्वतःमध्ये सहनशीलतेचा गुण तो अंगीकृत करतो आणि त्या सहनशीलतेच्या गुणाला तो चांगला प्रबळ करतो आणि पुढे जाऊन मग पुन्हा पुन्हा त्या चारिकेला जातो. चारिकेला गेल्यानंतर आता काही लोक त्याला म्हणजे दगड मारत नव्हते. का? कारण की आता लोकांनाही कळलं होतं हा अंगुलीमाल शांत झाला होता. हा अंगुलीमाल आता अंगुलीमाल राहिला नसून तर तो आता अहिंसक झाला होता. आणि मग एक दिवसाला पुन्हा तो चारिकेला जातो. चारिकेला गेल्यानंतर एका भगिनीचा त्याला एक म्हणजे प्रसूतीने खूप वेदना झाल्याचा आवाज त्याच्या कानी पडतोय. तर त्यावेळी पहा की तो काय विचार करतो किंवा कोणती तो भावना करतो. तो आपल्या मनामध्ये मैत्री भावना करतो. ती मैत्री भावना कशी होती, त्याचं ते चिंतन कसं होतं, त्याचा तो भाव कसा होता. तो म्हणतो की जेव्हापासून मी हा नवीन जन्म ग्रहण केलेला आहे तेव्हापासून मी जाणून बुजून कोणत्याही प्राण्याची हिंसा तर सोडा, परंतु कोणत्याही प्राण्याविषयी माझ्या मनामध्ये मी वैरभाव सुद्धा उत्पन्न केला नाही. माझ्या या सत्यवचनाने, माझ्या या प्रबळ अशा असलेल्या त्या गुणाने, बुद्ध धम्म संघाच्या प्रतापाने तुझं आणि तुझ्या त्या अर्भकाचं एक रक्षण हो, अशी एक मंगल कामना ते अंगुलीमाल करतात. आणि त्यामुळे खरोखरच त्या भगिनीला सुद्धा ज्या काही वेदना होत होत्या त्या वेदना तिला कमी झाल्या आणि त्याचबरोबर तिचं आणि तिच्या त्या अर्भकाचं म्हणजे त्या अपत्याचं एक रक्षण झालं. पहा की आपल्या असलेल्या त्या विशेष गुणामुळे किंवा विशेष त्या अशा तत्वामुळे आणि त्या तत्वानुसार केलेलं जे काही मैत्री भावनेचं एक गुणगान आहे, केलेली जी मैत्री भावनाची जी काही भावना आहे ती महाफलदायी ठरत असते. आणि त्यानंतरच या अंगुलीमालाच्या अशा सत्यवचनाचं काय होऊ लागलं की पठण होऊ लागलं. भगवान बुद्ध असं म्हणतात की माणसामध्ये 10 गुण जरी वाईट असले तरी देखील एखादा गुण त्यामध्ये चांगला असतो आणि त्या चांगल्या गुणाला आपण खऱ्या अर्थाने परिपूर्ण करायचं असते. या अंगुलीमालामध्ये देखील जरी सुरुवातीला हिंसक होता परंतु नंतर त्यामध्ये अहिंसकाचा गुण हा आरूढ झाला आणि अहिंसक म्हणजे असा झाला तो लोकांनी त्याला दगडे मारली तरी देखील त्याने ते सर्व सहन केलं, म्हणजे प्रतिउत्तर कोणाला दिलं नाही, लोकांचा त्याने वैर केला नाही. नाहीतर पहा किती बलशाली होता, सुरुवातीला 100-100 लोकांना देखील तो म्हणजे कमी पडत नव्हता. सर्व लोक म्हणजे त्याला घाबरून जात होते. मग ज्या लोकांनी नंतर त्याला दगड मारले तर त्याला देखील तो प्रतिउत्तर देऊ शकत होता. परंतु बुद्धाची शिकवण काय आहे, बुद्ध काय म्हणतात की वैराने वैर हा केव्हाच शमत नाही.
वैराने वैर हा माणसाचा वाढत जात असतो आणि वैर जर वाढत राहिला तर शेवटी माणूस हा दुःखाकडे जातो आणि पुन्हा पुन्हा या भवचक्रामध्ये तो पूर्णपणे विलीन होत राहतो. म्हणून आपण देखील त्या प्रकारचं कर्म करता कामा नये असा आपण आपल्या मनामध्ये Sankalp करायला पाहिजे. ज्या गोष्टी आतापर्यंत आपल्याकडून झाल्या असेल त्या गोष्टी आपण त्यागून द्यायच्या आहेत आणि एक जणू काही सूर्य उजाडतो त्या प्रकारे आपल्याला पुन्हा आपल्या जीवनामध्ये एक सुरुवात करायची आहे. निघणारा दिवस आपल्याला ही संधी देऊन जातो की आज तू सुरुवात कर, सुरुवात केल्याने निश्चितच तू तुझं ध्येय गाठू शकणार आहे. अशी एक ही पहिली घटना होती की त्या अंगुलीमालामध्ये परिवर्तन भगवान बुद्धाने आजच्या दिवसाला घडवून आणलं. आणि त्यानंतर दुसरी घटना अशी की बौद्ध इतिहासामध्ये जी काही धम्मसंगीती झाली, म्हणजे बुद्ध धम्म संघ या तीनही रत्नाच्या वचनाला सुरक्षित ठेवण्यासाठी, हे वचन चिरकाळपर्यंत टिकून राहण्यासाठी राजगृह या ठिकाणी वैभार पर्वतावर त्या सप्तपर्णी गुहेमध्ये प्रथम धम्मसंगीती झाली होती. या प्रथम धम्मसंगीतीमध्ये 500 अशा अरहंत झालेल्या त्या भिक्षूंनी सहभाग घेतला होता की जे भिक्षू प्रज्ञावान होते, अरहंत होते, ते स्मृतिवान होते. जसं की एक आनंदाविषयी आपण ऐकतो, आनंद कसे होते? स्मृतिवान होते. आनंद म्हणजे आनंदाची स्मृती कितीतरी म्हणजे दृढ होती, म्हणजे खूप सामर्थ्यशाली असलेली आनंदाची स्मृती होती. केवळ एकमेव असे आनंद व्यक्ती आहे, म्हणजे आनंद भिक्षू आहे की त्यांना भगवान बुद्धाचे जे वचन आहे जसेच्या तसे त्यांना माहिती होते. आज जेवढे काही आपण बुद्धाचे वचन ऐकतो, म्हणजे परित्राण पाठ ऐकतो, या परित्राणामध्ये जेवढे काही सुत्त आहे हे संपूर्ण सुत्त आनंदाने पठन केले, आनंदाने या सुत्ताची माहिती दिली होती. विनयाची जी काही माहिती आहे, विनयाची जी शिकवण आहे, ही आपल्याला भिक्खू उपाली नावाचे महास्थवीर होते. त्या उपाली महास्थवीरामुळे त्या विनयाची आपल्याला माहिती मिळते. जसं की आपण शील पाहतो, शिलामध्ये अष्टशील पाहतो, दशशील पाहतो. एखाद्या उपासकांनी कसं राहायला पाहिजे, उपासकाचं एक दायित्व कसं असायला पाहिजे, त्याचबरोबर एका भिक्षूंनी कसं राहायला पाहिजे, कसं विचरण करायला पाहिजे, त्याचं काय कर्तव्य असायला पाहिजे, इत्यादी गोष्टीची माहिती आपल्याला त्या विनय पिटकामध्ये आपल्याला प्राप्त होते. म्हणजे पुढे जाऊन सुरुवातीला जेव्हा धम्मसंगीती झाली तर त्यावेळी या दोनच गोष्टी होत्या, एक विनय पिटक म्हणजे एक विनय आणि दुसरं म्हणजे धम्म. सर्वप्रथम धम्माचं संगायन झालं आणि त्यानंतर विनयाचं संगायन झालं. आणि तिसरा भाग असा होता, म्हणजे बुद्धाच्या वचनामध्ये एकूण 3 भाग आहे, ज्याला आपण त्रिपिटक असं म्हणतो. या त्रिपिटकामध्ये हे 2 भाग झाले आणि त्यानंतर तिसरा भाग आहे तो म्हणजे अभिधम्माचा.
अतिशय व्यापक असलेला आणि अतिशय सखोल असलेला, केवळ म्हणजे प्रज्ञावंतांनाच कळणारा असा हा एक अभिधम्माचा भाग आहे. अभि म्हणजे काय होते की अधिक, अभि म्हणजे सखोल, अधि म्हणजे व्यापक, आणि धम्म तर धम्म कसा आहे? व्यापक आहे, सखोल आहे, गंभीर आहे. आपण रतन सुत्तामध्ये म्हणत असतो की गंभीर पयेन सुदेसितानी. भगवान बुद्धांनी दिलेला हा जो धम्म आहे हा धम्म गंभीर आहे. जेव्हा आपण याचं चिंतन करतो, मनन करतो, तर तेव्हा कुठे याची आपल्याला जाणीव होते. मनन चिंतन केल्यानेच खऱ्या अर्थाने धम्म काय आहे ते आपल्याला कळू शकते. अन्यथा केवळ आपण ऐकल्यामुळे या धम्माची सहजासहजी जाणीव होणार नाही जोपर्यंत आपण मनन चिंतन करणार नाही. जेव्हा इतर लोकांनी या धम्माचं मनन चिंतन केलं तेव्हा कुठे त्यांना कळलं की खरोखरच हा धम्म किती गहन आहे. म्हणूनच बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की मी या धम्माच्या महासागरामध्ये केवळ गुडघाभर पाण्यामध्ये उभा आहे. एवढा हा धम्म व्यापक आणि महान आहे, सखोल आहे. जेवढा आपण याचा अभ्यास केला तेवढा तेवढा तो वाढतच राहील. एकदा पहा, भगवान बुद्ध आणि आनंद त्याचबरोबर भिक्षू संघही त्यांच्यासोबत चाललेला राहतो. भगवान बुद्ध आनंदाला उद्देशून म्हणतात की आनंदा, सांग या जंगलामध्ये असणारे ही झाडे किती आहेत? आनंद म्हणतात की मोजता येणार नाही एवढे आहेत. आणि त्यानंतर भगवान बुद्ध पुन्हा आनंदाला प्रश्न करतात की आनंदा, सांग आता या जंगलामध्ये असणाऱ्या या झाडाला पाने किती आहे, तू मोजू शकतो का? तर तेव्हा आनंदाने उत्तर दिलं की नाही भगवान, असंख्य असू शकते, मी त्या झाडाची पाने मोजू सुद्धा शकत नाही. अगदी त्याच प्रकारे आनंदा, मी सांगितलेला हा धम्मही असाच आहे. या धम्माची सीमा ही जणू काही अनंत आहे. बुद्धाविषयी, धम्माविषयी, संघाविषयी म्हटल्या जाते की अप्पमाणो बुद्धो अप्पमाणो धम्मो अप्पमाणो संघो पमाणवंतानी सिरीसपानी आही विच्चिका उन्ना नाभी सर्वो मुसिका कतामी रक्खा कतामी परित्ता. सर्व सत्वांचं जीवन कसं आहे की सीमित आहे, मर्यादित आहे, परंतु बुद्ध धम्म संघ हे कसे आहे? अमर्यादित आहे, अप्रमादी आहे, सखोल आहे. या बुद्धाचं टोक आपण पाहू शकत नाही, धम्माचं टोक आपण पाहू शकत नाही, संघाचं टोक आपण पाहू शकत नाही. सर्व सत्वांपैकी आपलं रक्षण कशात आहे? सर्व सत्वाचं रक्षण कशात सांगितलेलं आहे? तर परित्त.
परित्त म्हणजे अर्थात हे रक्षण आहे. या परित्तामध्येच हे रक्षण सांगितलेलं आहे. का? कारण की या परित्तामध्ये आपल्याला खऱ्या अर्थाने महान असे उपदेश आपल्याला दिलेले आहे आणि त्या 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 उपदेशामध्ये एक जीवन जगण्याची जी काही कला आहे, जीवन आपण कशा प्रकारे जगायला पाहिजे, कशा प्रकारे आपण विचरण करायला पाहिजे, ती शिकवण या अशा परित्तामध्ये दिलेली आहे. म्हणजे काय की एक सावधानता आहे, म्हणजे आपण सावधान कशा प्रकारे होऊ शकू त्या गोष्टीची माहिती आपल्याला या परित्राण पाठामध्ये दिसून येते. अशा असंख्य सुत्त आहे की त्या प्रत्येक सुत्ताने एक माणसाचं एक संरक्षणच होतंय. माणूस हा आपल्याला सुरक्षित ठेवतो. माणूस स्वतःला या सुत्तामुळे, या अशा उपदेशामुळे तो स्वतःला घडवू शकतो. एवढं असं महान तत्व या आपल्याला परित्तामध्ये दिसून येते. तर त्या अशा पवित्र असलेल्या त्या परित्राणाचं आपण काही वेळामध्ये पठणच करणार आहोत. अशी एक ही दुसरी घटना होती. आणि त्यानंतर तिसरी घटना म्हणजे आता बुद्धांचे उपदेश किती होते? 84,000 असे भगवान बुद्धाचे उपदेश होते. सर्वांना माहिती आहे की अनाथपिंडक हा कोण होता. अनाथपिंडकाने केवळ म्हणजे तथागतांना या जेतवनाचं दान दिलं नाही, तर त्याचं कार्य हे खूप महान होतं. हा लोकांना देखील म्हणजे धम्म सांगायचा, लोकांपर्यंत भगवान बुद्धाचे वचन तो पोचवायचा. एकदा या अनाथपिंडकाने भगवान बुद्धाचे 160 असे असलेले जे काही वचन आहे, म्हणजे उपदेश आहे, हे इतर लोकांना त्याने मुखोद्गत करून त्याने सांगितले होते. म्हणजे 160 सुत्ताचा त्याला अभ्यास होता, त्याची त्याला जाणीव होती, म्हणजे त्याला मुखोद्गत होते. ही एक तिसरी घटना होती आणि तो दिवस होता आजचा, म्हणजे श्रावण पौर्णिमेचा. तर अशा या तीन प्रमुख अशा घटना या आजच्या दिवसाला घडलेल्या आहेत. म्हणून या घटनेचं एक औचित्य साधून या घटनेविषयी एक माहिती ठेवून, या घटनेचा आदर्श ठेवून आपणही आपल्या जीवनामध्ये असं एक महान कार्य करायला पाहिजे आणि यापासून आपण आपलं जीवनही संरक्षित करून घ्यायला पाहिजे आणि यामुळे महान असं पुण्य संपादन करून आपल्या जीवनाला आपण योग्य दिशा दिली पाहिजे, हीच मी अपेक्षा करतो आणि याच ठिकाणी थांबतो.